नमस्कार, मी advocate Sanjay Patil, M N न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यातील भांगरवाडी येथे आमदार सुनील शेळके यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र सोनावणे आणि नगरसेविका पदाच्या उमेदवार आरती मारुती तिकोणे यांच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. भांगरवाडी वॉर्डात जर माझी दहशत असती तर नागरिकांचा एवढा मोठा प्रतिसाद मिळाला नसता, असेही आमदार सुनील शेळके म्हणाले. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टीनं आपण नव्यानं पोलीस स्टेशन उभे केले. पर्यटन स्थळ म्हणून वेगळी स्वतंत्र देखील पोलीस यंत्रणा या शहराला आता मिळणार आहे. आणि याही पलीकडे जाऊन तुम्ही सर्व सुरक्षित आहात, असला पाहिजे, राहिला पाहिजे, याकरता देखील आपण प्रत्येक गावातल्या चौका चौकांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं देखील आपण काम हातामध्ये घेतलंय. आपण रस्ते असतील, ड्रेनेजची कामं असतील, इथं तुमच्या मूलभूत सुविधा आहेत आणि या सुविधेच्या पलीकडे जाऊन इथल्या मुलांकरता एक चांगल्या पद्धतीने गार्डन असलं पाहिजे, इथल्या युवक युवतींकरता क्रीडांगण असलं पाहिजे, इथल्या गोरगरीब जनतेला मोफत आरोग्याची सुविधा मिळावी याकरता तुम्हीच हॉस्पिटलची माझ्याकडे मागणी केली. मी आज काल दोन तीन दिवस या शहरातील प्रत्येक भागामध्ये फिरतोय. सर्वसामान्य वस्ती वाड्यावरती गेल्यावर नागरिक सांगतात, अण्णा तू हॉस्पिटल उभं केलंय पण ते लवकर सुरू कर. मी लोणावळ्याच्या माझ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला सांगतो, येत्या चार महिन्याच्या आत तुमचं हे हॉस्पिटल सुरू केल्याशिवाय राहणार नाही. आणि या हॉस्पिटलच्या माध्यमातून प्रत्येकाला मोफत सुविधा, एक रुपयामध्ये तुम्हाला सर्व उपचार या ठिकाणी मिळणार आहेत. आणि हे काम शहरामध्ये उभं राहते म्हणूनच तुम्ही सगळे माणसं आज माझ्या मागे उभे आहात. काही मंडळी दहशत करतात असं म्हणाले, काही आम्हाला इकडे यायचं नाही, हा आमचा भाग आहे, आमची इकडे मक्तेदारी आहे, असं कुणी काही म्हणत असेल तर सुनील शेळके सुद्धा आता मोकळा आहे, मक्तेदारी मोडून काढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आरतीताईच्या रूपानं आज तुम्हाला ही सुवर्ण संधी आहे. या संधीतून आरतीताई एक माझी भगिनी जरी असली तरी एक भाऊ या नात्यानं आणि या भांगरवाडीच्या सर्व मायबाप जनतेच्या विश्वासानं इथला एकही प्रश्न, तिथली एकही समस्या ठेवणार नाही. अवघ्या तीन वर्षामध्ये पूर्ण करून देण्याची जबाबदारी सुनील शेळकेची आहे. मी खुलं आव्हान केलं, खुली विनंती करतो नागरिकांना, माझ्या मायबाप जनतेला, तुम्ही मला आमदार केलेलं एक वर्ष काल पूर्ण झालं, अजून चार वर्षाचा कालावधी माझ्याकडे आमदारकीचा बाकी आहे. आणि चार वर्षातले तीन वर्ष पूर्ण झाले की एक वर्षानं मी तुमच्याकडे मतं मागायला येणार आहे.
आणि तीन वर्षात जर तुमचे प्रश्न सोडवले नाही तर मला मतदानही करू नका आणि कुणी घरात सुद्धा घेऊ नका, हे देखील आवर्जून ठिकाणी सांगतो. जर काम केलं, तुमचे प्रश्न सोडवले तर एक शाबासकीची थाप म्हणून फक्त माझ्या आरती ताईला, राजू दादाला आणि येणाऱ्या विधानसभेला आशीर्वाद द्यावे, मतदान रूपे आपण साथ द्यावी एवढी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा माझ्या या सर्व भांगरवाडीतील मायबाप जन मायबाप जनतेनं जे काही पाठबळ दाखवलं आणि म्हणाले की भांगरवाडीत खूप घा दहशत आहे, घाबरतायत, ही काय दहशत आहे का? कुठली दहशत? आता आपण सगळी मंडळी येणाऱ्या काळामध्ये तुम्ही भांगरवाडीकर म्हणताय, आता तुमच्या गावचा उमेदवार द्या म्हणले, मी दिला.
स्थानिक उमेदवाराचा.
नाही मारते कुठे? एक चांगल्या पद्धतीनं आपण.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.